खरं म्हणजे मी फक्त अमितजी यांचा थोडा अपराधी आहे. मी त्यांना छत्रपती संभाजीनगरच्या सभेत हे शब्द दिला होता की अमितजी, मी तुमच्यासोबत काय तुमच्या मुलासोबत देखील मी काम करेन. लोकसभेच्या रणधुमाळीत मला कधी विचारण्यात आलं नाही. विधानसभेच्या वेळेस प्रचारापुरतं मला वापरण्यात आलं. जी जी जबाबदारी माझ्यावर दिली मी अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडली.
फक्त माझ्या मनावर एका प्रकारचं जे ओझं आहे की मी अमित ठाकरेची साथ देऊ शकलो नाही.
नमस्कार, मी prakash mahajan. माझा राजकीय परिचय आपणास दिलाच पाहिजे असं नाही. आज मी आपल्यासमोर एवढ्यासाठी आलेलो आहे की कुठंतरी आपण आता थांबलं पाहिजे ही भावना गेली काही दिवसापासून माझ्या मनात सारखी येत आहे. खरं म्हणजे मी गंगेला बोल लावला त्यावेळेसच थांबायला पाहिजे होतं. खरं म्हणजे मी पहलगामच्या वेळेसच थांबायला पाहिजे होतं. पण त्यावेळेस मला असं वाटलं की कुठंतरी काहीतरी सुधारणा होईल. व्यक्तिगत म्हणाल तर माझी अपेक्षा अत्यंत कमी आहे. कुठल्याही पक्षात मी राहिलो तरी मला काही निवडणुकीचं तिकीट नव गरज नव्हती, कुठल्या पदाची गरज नव्हती. फक्त हिंदुत्वाचा विचार जोपासला जावा एवढीच एक भावना होती. परंतु कमीत कमी अपेक्षा ठेवून सुद्धा माझ्या वाट्याला खूप अपेक्षा आली. लोकसभेच्या रणधुमाळीत मला कधी विचारण्यात आलं नाही. विधानसभेच्या वेळेस प्रचारापुरतं मला वापरण्यात आलं. जी जी जबाबदारी माझ्यावर दिली मी अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडली. माझ्या कामाचे कौतुक नाही, पण म माझ्या हातून ज्या चुका झाल्याच नाही त्याचे बोल मला लावण्यात आले. जे माप माझ्याकडून घडलेच नाही त्याचे प्रायश्चित्त मला देण्यात आले. खरं म्हणजे मी फक्त अमितजी यांचा थोडा अपराधी आहे. मी त्यांना छत्रपती संभाजीनगरच्या सभेत हे शब्द दिला होता की अमितजी, मी तुमच्यासोबत काय तुमच्या मुलासोबत देखील मी काम करेन. पण दुर्दैवाने परिस्थिती अशी आली की मी दिलेला शब्द पाळू शकत नाही. अमितजी, तुम्ही मला समजून घ्याल असं मला वाटतं. कधी कधी माणसाच्या क्षमतेप्रमाणे, योग्यतेप्रमाणे त्याला मिळत नाही. हा नशिबाचा एक मी भाग समजलो. असंख्य मनसैनिकांनी माझ्यावर मनापासून प्रेम केलं. वेळोवेळी माझ्यासाठी ते सर्वार्थाने धावून आले. त्या सर्व मनसैनिकाचा मी कायमचा ऋणी राहील. पण मला असं वाटतं की आता आपण इथं थांबलं पाहिजे, कुठंतरी या मनोरुग्ण अवस्थेतून बाहेर आलं पाहिजे आणि म्हणून मी आज थांबायचा निर्णय घेतला.
काका, एक अ, मोठा निर्णय घेतलाय. काही जणांच्या थोड्याशा भावना देखील दुखावल्यात, कारण जे मराठवाड्याचा एक आवाज होता मनसेतला, मराठवाड्यातील एक मोठी वीट होती मनसेची, ती कुठेतरी ढासळती का?
अरे माझ्यासारख्या एक लहान माणसाने हा त्याच्या आयुष्यात घेतलेला एक निर्णय होता.
मला असं वाटलं की नको, आता पक्षाला आपली काही गरज नाही, त्याच्यामुळे आपण बाहेर पडलं पाहिजे. ते काय कुणावर रागावून पडलो किंवा काय असं काहीही नाही. संघटनेत काम करत असताना अशा गोष्टी घडत असतात, घडल्या. फक्त माझ्या मनावर एका प्रकारचं जे ओझं आहे की मी अमित ठाकरेची साथ देऊ शकलो नाही. पण जोपर्यंत मी पक्षात होतो तोपर्यंत मी पक्षाशी अत्यंत प्रामाणिकपणे राहून काम केलं, हे सगळ्या जगाला माहिती आहे, किमान महाराष्ट्राला तर नक्कीच माहिती आहे.
बरं.
त्याच्यामुळं मला असं वाटतं की माझ्यासारखा एक सामान्य माणूस संघटनेत असला काय नसला काय, काय फरक पडणार आहे?
काका, मराठवाड्यात असे लक्षात राहणारे नेते खूप कमी आहेत. आपल्या बोली भाषेतून असतील किंवा आपल्या कर्तृत्वातून असतील, ते आठवणीत राहतात. अं, राजकीय घराणं, त्यानंतर तुम्ही केलेलं पक्षासाठी काम आणि तुम्हाला मिळणारा प्रतिसाद पाहिल्याच्या नंतर आता भविष्यामध्ये काही वेगळा निर्णय घेता येऊ शकतो का?
नाही बाबा, मी मी काय म्हणले की अत्यंत सामान्य माणूस आहे जो आता वयाच्या चौऱ्याहत्तर वर्षात प्रवेश करणार. काय तो असला काय नसला काय फार फरक पडत नसतो. माझा स्वतःविषयी तेवढा गैरसमज नाही आहे, पण मला असं वाटलं की आपण थांबलं पाहिजे आणि थांबायचं नाही घेतलं, बाकी काहीही त्याच्यात नाही.
काका, कुणावर नाराज आहात तुम्ही?
हं? नाराज नाराजी असते काही तर वय आहे का माझं नाराज व्हायचं? हं? चालेल, ठीक आहे, धन्यवाद.